नमस्कार मित्रांनो, आज भेट झाली भन्नाट सिंगर संजू राठोड यांची. गुलाबी साडी फेम संजू राठोड. फार बरं वाटलं शेगाव इथे यांची मनसोक्त मनमोकळी भेट. त्यांनी ही गाणी स्वतः गायली आणि दिग्दर्शित केलेली आहेत. छान, thank you.
लाल साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. मला नको गाडी पाहिजे राजा, मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे राजा, मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला.